पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरात चौफाळा ते महाद्वार या भागात ऐंशी ते शंभर मीटर रुंदीचा कॉरिडॉर प्रस्तावित आहे. मागील दोन वर्षापासून प्रशासकीय पातळीवर यासाठी जोरदार हालचाली सुरू असल्याचे दिसून आले आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध आमदार देखील आग्रही असल्याचे दिसून आले. यातूनच मागील महिन्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तीन दिवस कॉरिडॉर बाधितांशी संवाद साधला. तर कॉरिडॉर बाधित मालमत्ता धारकांच्या भूमिका जाणून घेण्यासाठी सर्वेही करण्यात आला होता. पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने पंढरपूर कॉरिडॉरला विरोध केला जात आहे. या याचेच पुढचे पाऊल म्हणून आज शनिवार दिनांक चौदा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत हिंदू महासभा भवन महाद्वार pandherpur या ठिकाणी संभाव्य कॉरिडॉर बाधितांचे अभिरूप मतदान घेतले जात आहे. या मतदान प्रक्रियेत अनेक संभाव्य बाधित मतपत्रिकेतील पर्याय म्हणून त्याबाबत गुप्त मतदान पद्धतीने आपला कौल देत आहेत. दुपारी तीन वाजेपर्यंत हे मतदान घेण्यात येणार आहे. कॉरिडॉरच्या प्रस्तावित संभाव्य बाधितांचा विरोध आहे की बहुतांश बाधित मालमत्ताधारक कॉरिडॉरचे समर्थन करतात हेच यातून स्पष्ट होणार असल्याचा विश्वास आयोजकांकडून व्यक्त केला जात आहे.
गुप्तता राखून पेटी सगळ्याच्या आधी फोडून त्याचा व्यवस्थित पंचनामा करून आज सुरुवात केलेली आहे. मतदान केंद्राध्यक्ष नेमलेत, मतदान निरीक्षक नेमलेत, मतदान सहाय्यक नेमलेत आणि बाधितांची कागदपत्राची पडताळणी करून आम्ही यांना इथं बोलवून हे मतदान घेत आहोत. आणि हे मतदान आम्ही आता सरकारला सादर करणार आहोत. तेवढ्यातही नाही भागलं तर हे मतदानाचा डाटा माहिती आम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी सुद्धा वापरणार आहोत.
किती लोक मतदान करणार?
साधारण सातशेच्या पुढे लोक मतदान करतील असं अंदाज आहे. कारण यांनी जरी सरकारने सहाशे तीस मालमत्ता आहेत, पण एक मालमत्ता म्हणजे एकच बाधित असा अर्थ घ्यायचं काय कारण नाही. एका मालकाच्या जागेमध्ये दोन दोन पाच पाच भाडेकरू आहेत. शिंदे होळकर वाड्यामध्ये चाळीस चाळीस भाडेकरू आहेत. पण सरकारने बाधितांची संख्या कमी दिसावी म्हणून मोजक्या सहाशे तीस लोकांनाच फक्त नोटिसा काढलेल्या होत्या. आम्ही हा भेद यामध्ये धरलेला नाही. आम्ही जे कोणी बाधित आहेत आणि मी बाधित आहे हे सांगतो, पटवून देतो, त्याला आम्ही मतदानाचा हक्क दिलेला आहे.
घर गेलं, गोडाऊन गेले, त्या त्या एकोणीसशे ब्याऐंशी साली मला एक रुपयासुद्धा मला मिळालेला नाही आणि स्वतःच्या खर्चाने मी तिन्ही इमारती पाडून शासनाच्या ताब्यात दिल्या. कारण काय, इथं आपण पांडुरंगाच्या दारात आपण जगतोय म्हणून पांडुरंगाने मागितलं म्हणून आम्ही दिले. आता आम्ही देऊ शकणार नाही कसल्याही परिस्थितीत. मास्टर प्लॅन होऊ द्या नाही तर त्यांचा कॅरिडॉर होऊ द्या, आम्ही एक इंचसुद्धा जागा देणार नाही.